पळाली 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 म्हणून मी तुला आधी सांगितलं होतं ना ते कशाला ठेवू काढ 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 थांब. कुराड घेऊन येले. परफेक्ट एकदम मस्त आहे बघा. तर भाऊ आम्ही आलो तिकडे कुट्टीच्या मशीन कडे आम्हाला पण मुरघास भरायचा आहे नाही का? तर इथं माणसं आहे आपले सगळे. का हो भरशाल का मुरघास आमचा?
मग भरणार शंभर टक्के
कसं राहतं तुमचं हे मुरघास भरायचं?
टाणाव किलोवर आता आम्हाला.
जनावर राहता का? एक एकर मध्ये एक एकर मध्ये किती बोत भरा त्या
हा धरू ना एक एकर मध्ये जसे मका राहील तशी सहा सात बोत.
तरी एक सरासरी
सरासरी सात आठ बोट भरतो हा पाच टनाचे
हा ना? ए भाऊ फुल मोसम मध्ये बघा. भाऊला भाऊला आज नारा काम कमी पडेल हे.
या बाऊला
जास्त काम पाहिजे काय म्हणतो?
पहिला दिवस आहे आज.
पहिला दिवस आहे.
म्हणून मग
नाही नाही हे भाई डगळे साहेब यांच्या ताब्यात राहतं सगळं. हत्यार बघितलं ना किती खतरनाक आहे. एवढ्यामध्ये ना फक्त पंधरा मिनिटामध्ये ट्रॉली भरती. बरोबर ना? पंधरा मिनिटं ट्रॉली भरती ना फक्त फक्त पंधरा मिनिटामध्ये चार टनाची ट्रॉली भरती. एवढं फास्ट काम आहे नाही का मशीनचं. राक्षसाचे बकासूर खतरनाक. हत्याराचा नादच नाही करायचा हो. भावांनो इकडं माणसांचं एवढं जोरात काम चालू आहे ना फुल स्पीड मध्ये नाही का? नादच नाही करायचं हे बघा. एकदम रपसप काम चालू आहे खतरनाक मध्ये. एकदम जोरात काम चालू आहे नाही का इकडं? फुल स्पीड मध्ये हो. तुम्हाला पण मुरघास भरायचा असेल तर इथं खाली नंबर देऊन टाकी तुम्ही. त्याच्यावर एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा. एकदम क्वालिटी नाही का एकदम चिकातला माल आहे मुरघासासाठी ना यांच्या माहितीप्रमाणे बरोबर ना रे?
हो
तर मुरघासासाठी ना ही चिकातली मका राहते ना हीच बेस्ट राहते एकदम नाही का? जास्त निबर पण नकोय जास्त कवळी पण नकोय. चिकातली ना एकदम परफेक्ट राहते.
गायांसाठी परफेक्ट
सत्तर सत्तर पंच्याहत्तर दिवसांची राहते बहुतेक. परफेक्ट एकदम मस्त आहे बघा. आजपासून सुरुवात आहे आज सांगू ना.
हा ओपनिंग
ओपनिंग आहे का आज तुमची? मुरघास भरायचा शुभारंभ आहे आज. बरं आहे चांगलं आहे श्रावणी सोमवारी तुम्ही सुरुवात केली. मस्त आहे भारी वाटलं. हम्म. दिवसाला किती बोत भरिता तुम्ही मग?
दिवसाला सहा आठ नऊ बोत.
आठ नऊ बोत?
हा
आठ नऊ बोत भरिता फक्त?
चार टनाचे आठ चार टनाचे चार टनाचे
चार टाणाचे हा हा, ते असं म्हण ना मी म्हणलं मी म्हटलं आपल्या इथं किती चार बोत इतक्यात भरून गेले तुम्ही.
नाही नाही चार टनाचे.
हा ना. मग आता जास्त करून चार टनच भरून राहिले का? नाही तसं नाही हे, अं, एक टनाची एवढी भरती नाही का आता?
मी एक टनाची जास्त चार टनाची चार टनाची तीन टन हो हो कारण ते पिकते नाही एक टनाची
चार टन जास्त चालतंय का आता? अच्छा अच्छा. हा अगोदर कसे एक टन जास्त भरायचे आता ते भरेल
आता पाच टनाच भरतात. आता लोकांनी काय वाढ जास्त घेतलंय ना
ते ना जास्त उन्हामुळे खराब होऊन जाते.
बरोबर होता ना ते आपलं इनर बिनर पार जाम होऊन गेले.
तुम्ही सांगा कधी भरायचं मशीन पाठवून द्या.
पाहू ना आता याच्यातूनच मका काही घेऊ ना.
चालेल
तेच ना मका पाहायला आलो होतो म्हटलं बघू कशी आहे, काय नाही का? म्हणून मी तुला आधी सांगितलं होतं म्हटलं मका असलं मला सांग. तू बोलला आहे मग आलो पाहायला. तरी आपल्याला जवळपास आठ एक टन तरी भरायचं आता किती वेळात आवरलं एवढं सगळं?
चालेल चालेल. पंधरा मिनिटं सॉरी.
पंधरा मिनिटात फक्त पंधरा मिनिटात ट्रॉली भरते बघा. हे बघा हातार कसं आहे. आता मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखविलच कसं चालतं मशीन एकदम बनाट. इकडे ना माणसाची डायरेक्ट पॅन्ट टाकायची हाल होती नाही का? एवढं फास्ट मशीन चालतं. एवढे दहा बारा माणसं राहत्या पण तरी त्यांचे सुद्धा हाल होऊन जाते पॅन्ट टाकायचे. एवढं जबरदस्त फास्ट आहे. दाखवतो थांबा. इकडे सगळे मका घ्यायला येले. हे डगळे साहेब मशीनचे मालक आहे. हे सगळे मका घ्यायला आले आणि हे मकाचे मालक आहे. आणि हे आपले सगळे वर्कर मंडळी यांच्यामुळे सगळं काम चालत नाही का? तर भावांनो आता मी बागामध्ये आपल्या कैलास मामाच्या बागामध्ये आहे. आई साहेबां ते आले इकडे कामाला पण आई साहेब घरी गॉगलच विसरून गेल्या मग आता आई साहेबांचा गॉगल द्यायला आलोय मी चला बघू आता अजून शोधायचं त्यांना कोणत्या बागामध्ये आहे. बघत राहा. तर भावांनो आता तुम्ही बागाच्या गल्ल्यांची मजा घ्या.
फुल मजा आहे फुल ओबडधोबड रस्ता आहे, एकदम खतरनाक. अशा रस्त्यालाच गाडी चालवायची खरी मजा येते बरं का. मला तर खूप मजा येते अशा रस्त्याला गाडी चालवायला. नाही चालवायला नाही तर अशा जोरा फो करायला. तर भाऊ ना आता आम्ही आलो इथं भागामध्ये. तर पिशव्या वगैरे दिसू राहिल्या नाही का? शंभर टक्के इथंच असतील कुठं. बघतो आता मध्ये जाऊन नाही का. लकी शेटे आज आपल्यासोबत कुराड घेऊन येले. अरे किती वाट पाहिजे तुझ्या आताशी आला का तू?
मग अरे घरी पण जायला का?
हा? मग भावानो हाय साहेबांच्या शर्टावरती गुल्ल्या बा. गुल्ल्या आहे, गुल्ल्या. मला एवढी बेकार भीती वाटते तिची. काढ ना ते कशाला ठेवू राहिली? काढ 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 थांब थांब काढ की नाही काढू नाही तर.
आता ते काय जायचं काय होतंय?
पुढं पडला पडला.
पायांच्या
का शेंड्यावर राहत्या ना.
आपला अवघड आहे आपल्याला सापाची नाही भीती वाटत पण या गुल्ल्याची ना आळायची एवढी भीती वाटते बेकार खतरनाक.